आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य शासकीय पात्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ 1 जानेवारी 2025पासून अंमलबजावणी 11 ऑगस्ट 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाने शासकीय व इतर पात्र पूर्णवेळ कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. वित्त विभागाने 11 ऑगस्ट 2025 रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या महागाई भत्ता वाढीच्या प्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील ही सुधारित वाढ लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%वरून 55% करण्यात यावा. शासन निर्णयानुसार 1 जानेवारी 2025पासून 31 जुलै 2025पर्यंतचा महागाई भत्ता वाढीचा फरक कर्मचाऱ्यांना रोख स्वरूपात देण्यात येईल. या काळातील थकबाकी रक्कम ऑगस्ट 2025 महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील काळात वाढीव महागाई भत्ता नियमित वेतनासह मिळणार आहे. महागाई भत्त्याची सुधारित रक्कम केंद्र शासनाच्या नियमानुसार तरतूद व अटींना अधीन राहून दिली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. वाढीव भत्ता वितरित करण्यासाठी आवश्यक निधी संबंधित विभागाच्या वेतन तरतुदीतूनच भागविण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच लेखा शाखा अधिकारी आणि संबंधित कोषागार अधिकाऱ्यांना यासाठी आवश्यक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहे. महागाई भत्ता वाढीबाबत 11 ऑगस्ट 2025चा वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे 202508 11 11 22 03 73 05. डिजिटल स्वाक्षरीने V. Dhotre यांच्या स्वाक्षरीने निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय.